बैलपोळ्यानिमित्त आपल्या गोट्यातील सर्व जनावरांसाठी आपण साज आणलेला आहे. तर कोणकोणता साज आणला आहे ते पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिल्यांदा तर सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ यायला थोडा लेट झाला कारण थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळे एडिटिंग बाकी होती, त्यामुळे आज व्हिडिओ अपलोड करतोय मी. चला तर मग पाहून घेऊयात कोणकोणता साज आणला आहे आपण. ह्या शंभ्या आहेत, शिंगात जे लावतात का ते शंभ्या आहेत. याची 5 जोड आणलेली आहे आपण. राणासाठी एक, मारतनसाठी एक, राणाच्या आईसाठी एक आणि राणाच्या 2 बहिणीसाठी एक, 2. याच्या 5 जोड्या आणल्या होत्या आपण, कारण आपल्या गोठ्यात 5 जनावर आहेत आणि सहावा आपला रुद्रा. रुद्राला काही शिंग नाहीत अजून, त्यामुळे त्याला आणलं नाही. हे गळ्यात घालतात घुंगराचे कंडे, याला घुंगरं आहेत, याला चांगाळे म्हणतात. याची आपण 5 आणलेले आहेत. या 2 मोरक्या राणाच्या 2 बहिणींसाठी. आणि या 2 मोरक्या राणासाठी आणि आपला मारतंडसाठी. या घुंगराच्या, याला घुंगराचं हे आहे वर्ण, हे आपल्या राणासाठी आणि मारतांसाठी ह्या 2 मोरक्या आणलेल्या आहेत आणि खालच्या 2 राणाच्या 2 बहिणीसाठी. याला वाळा म्हणतात, ते 2 राणासाठी आणलेत आणि 2 मारतांसाठी आणलेत. लहान मुलाच्या पायात जे असतात का वाळं, ते वाळं आहेत हे. याचे 2 जोडे आणलेले आहेत, 2 मारतांसाठी आणि 2 राणासाठी. हे घुंगरू जे असतं का पायात, ते घुंगरू याच्या पण 2 जोड आहेत, 2 राणासाठी आणि 2 मारतांसाठी. हे छाप आहेत, ओमचा छाप आहे, स्वस्तिक आहे आणि महादेवाचं ते आहेत आणि एक फुलाचा छाप आहे. हे कलरमध्ये छाप उडवायचा आणि त्या आपल्या जनावरांच्या ह्याच्यावर अंगावरती छापायचा. खूप चांगला छापतो हा. हे कलरच्या डब्या आहेत, केशरी आहे, पोपटे आहे आणि काळा कलर आहे हा.
ही गळ्यामध्ये जे आपण शंख घालतो का, त्यामुळं जनावरांना नजर ते लागत नाही, त्याच्यासाठी आणले चार. हा तर हे आहे साज घातल्यानंतरची आपल्या राणाची आणि मार्तंडची जोड. कसा दिसतोय आपला राणा आणि कसा दिसतोय आपला मार्तंड ते एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.